जय जय शंभूराजे, नमस्कार.
वेदांत, तुला माहिती आहे का आज कोणता दिवस आहे?
माहित नाही बाबा, आज काय खास आहे?
अरे, आज रेडिओलॉजीचा आंतरराष्ट्रीय दिवस आहे. तो दरवर्षी ८ नोव्हेंबरला साजरा केला जातो.
अरे वा! पण बाबा, रेडिओलॉजी म्हणजे नक्की काय?
अरे, रेडिओलॉजी म्हणजे वैद्यकीय शाखा ज्यामध्ये एक्स-रे, सीटी स्कॅन, MRI यासारख्या मशीनद्वारे शरीराच्या आतलं पाहतात. त्यामुळे डॉक्टरांना आजार आणि दुखापती शोधायला मदत होते.
वा, खूप छान आहे हे! म्हणजे रेडिओलॉजिस्ट हे डॉक्टरच असतात ना जे हे फोटो घेतात?
अगदी बरोबर वेदांत! ते आजार लवकर ओळखून अनेकांचे प्राण वाचवतात. म्हणून हा दिवस त्यांच्या कार्याचा सन्मान करण्यासाठी साजरा केला जातो.
खरंच बाबा, मी लक्षात ठेवेन. ८ नोव्हेंबर, रेडिओलॉजी आंतरराष्ट्रीय दिवस. जय भवानी!
धन्यवाद.
जय हिंद.